या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
विक्रोळी पोलिसांनी तेरा बांगलादेशी फेरीवाल्यांना ताब्यात घेतले आणि विशेष म्हणजे या सर्वांच्या आधार कार्डवर एक जानेवारी ही जन्मतारीख नमूद करण्यात आली आहे आणि त्यांचा पत्ताही साहेबगंज झारखंडचा दर्शवण्यात आलाय.
या प्रकरणासंदर्भात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी टागोर नगर पोलीस स्थानकाला भेट दिली आणि याबाबत माहिती जाणून घेतली.
सत्तावीस एप्रिल रोजी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते विनायक कामत, युवराज मोरे, गणेश शेट्टी आणि केतकी सांगळे यांनी विक्रोळी मार्केटमध्ये भेट दिली असता त्यांना हे संशयित फेरीवाले आढळले. तत्काळ पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली आणि घटनास्थळी येऊन त्यांनी तपास सुरू केला. या बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रत्येक व्यक्तीच्या आधार कार्डवर एकसारखी जन्मतारीख असणं अतिशय संशयास्पद मानलं जात आहे आणि हे आधार कार्ड खरे आहेत का बनावट याची चौकशी आता पोलीस करीत आहेत. यामुळे विक्रोळी परिसरातील स्थानिक नागरिकांमध्येही अस्वस्थता पसरली आहे. तसंच या फेरीवाल्यांनी कोणत्या मार्गानं भारतात प्रवेश केला, त्यांच्यासोबत आणखी कुणी आहे का याचाही शोध घेतला जातोय. परदेशी नागरिक बेकायदेशीररित्या भारतात वास्तव्यास असल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनीही दिली.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.